ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath circus मैदान येथे राहणारे भटक्या विमुक्त जमातीच्या कुटुंबांना केशरी शिधापत्रिका न देता तात्पुरती असंघटित गुलाबी शिधापत्रिका देण्यात येत असल्यामुळे नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेच्या वतीने गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वेशभूषात धडक मोर्चा काढून शिधावाटप अधिकाऱ्यांच्या विरोधात निदर्शन करण्यात येणार असल्याचे निवेदन दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ शिधावाटप कार्यालयात देण्यासाठी आले होते. परंतु अंबरनाथ छेचाळीस फ शिधावाटप अधिकारी शशिकांत पाचसुते यांनी त्यांचे निवेदन न घेता त्यांना या विषयावर काही तास चर्चा करत काहीतरी मार्ग काढून त्यांना केशरी शिधापत्रिका कशी देता येईल आपण बघू, असे आश्वासन शिधावाटप अधिकारी यांनी सदर वेळेस दिले होते. मात्र या आश्वासनाला भीमराव इंगोले यांनी विरोध करत तात्पुरती असंघटित गुलाबी ऐवजी केशरी शिधापत्रिकाच देण्यात यावी. अंबरनाथ सर्कस मैदान येथील भटक्या विमुक्त जमातीचे कुटुंब मागील वीस ते पंचवीस वर्षापासून इथे राहतात. सन दोन हजार बावीसच्या अगोदर विविध असंघटित लोकांना आतापर्यंत आपल्या कार्यालयातून किमान चारशे केशरी शिधापत्रिका देण्यात आल्या आहे. तसेच शेहेचाळीस फ शिधावाटप अधिकारी शशिकांत पाचसुते हे अंबरनाथ येथे कार्यरत झाल्यापासून वीस ते पंचवीस वर्ष अगोदरचा जी आर दाखवून भटक्या विमुक्त जमातीच्या कुटुंबांना केशरी शिधापत्रिका देण्यास टाळाटाळ करून तात्पुरती असंघटित गुलाबी शिधापत्रिका देण्यात येते. या तात्पुरती असंघटित गुलाबी शिधापत्रिकेचा उपयोग शासनाच्या विविध लाभ घेण्यासाठी, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तसेच इतर कामासाठी होत नसल्याने त्यांना केशरी शिधापत्रिका देण्यात यावी म्हणून यापूर्वी सुद्धा मोर्चाबाबत पत्रव्यवहार केलेला असताना शिधावाटप कार्यालयातून तोंडी आश्वासने देऊन आपणास शिधापत्रिका देण्यात येईल असे सांगण्यात आलेले होते. परंतु अद्यापपर्यंत कोणत्याही व्यक्तीला शिधापत्रिका देण्यात आल्या नसल्याने नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेच्या वतीने गुरुवार दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वेशभूषात धडक मोर्चा काढून शिधावाटप अधिकाऱ्यांच्या विरोधात निदर्शन करण्यात येणार असल्याचा इशारा भीमराव इंगोले यांनी माध्यमांशी बोलताना दिला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी भीमराव इंगोले, नाथपंथी डवरी गोसावी भटके सेवा संस्था.
आमच्या इथं सर्कस मैदानाचे पाचशे तीस कुटुंब पाल तंबू टंगू राहत होते. या दोन हजारी बरीच लोकांना आम्हाला रेशनिंग कार्ड त्यांनी केसरी कार्ड दिलेले आहेत. आता सध्याला आम्ही केसरी कार्ड मागण्यासाठी गेले असता तर त्यांनी आम्हाला कार्ड देण्याची टाळाटाळ करत आहेत. सध्याला रेशनिंग कार्ड आमच्या कुटुंबाला आता सध्याला अंबरनाथमध्ये असे रेशनिंग कार्ड दिलेले आहेत ज्याचं काही पुरावा नसताना, ज्याचे बिल्डिंग असताना सुद्धा त्यांना त्या केसरी कार्ड त्यांना मिळालेले नाही. आमच्या या भटक्या विमुक्त जमातीला कार्ड मिळावं म्हणून आम्ही पत्र देण्यासाठी दिलो तर ते पत्र घेण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. तरी आमच्या या कार्ड या या रेशनिंग कार्डाचा विचार केला तर ठीक, नाही विचार केला तर येत्या आम्ही पंधरा तारखेला मुलाबाळासहित मोर्चा शिधा वाटप कार्यालयावर काढण्यात येत आहे. पत्र देण्यासाठी गेलो, आम्हाला असंघटित कार्ड द्या, केसरी कार्ड द्या. आता आम्हाला सध्याला कार्ड दिले नाहीत. कुठली दिले ते फुट्टेची कार्ड दिले, ते उंदराने उंदराने खातात, तर त्या कार्डाचा काहीच उपयोग होत नाही सध्याला आमच्या. नाही दवाखान्यामध्ये ते कार्ड होत नाही, मुलांच्या शिक्षणासाठी त्या कार्डाचा काहीच उपयोग होत नाही. तरी आमचं म्हणणं काय, आमच्या या गोरगरिबासाठी आम्हाला केसरी कार्ड द्या, असंघटित होईनाबरोबर केसरी कार्ड द्या असं आम्ही त्याला विनंती केली. अर्ज द्यायला गेलो, अर्ज सुद्धा त्यांनी घेतलेला नाही. असं नको मोर्चा नका काढू बोलतात तुम्ही, असं आम्हाला साधं पेपरवर द्या, साधं कार्ड द्या, म्हणजे तुम्हाला आम्ही कार्ड देऊ. असं पाहिलं आता उद्या ज्याला आम्ही त्याला आणून देतो, एक पत्र देतो त्याला, जरी पत्र नाही घेतलं तर आम्ही पंधरा तारखेला मुलाबाळासहित वाजत गाजत वेशभूषात आम्ही आमच्या शिधा वाटप कार्यालयावर आम्ही मोर्चा काढण्यात येत आहे.